आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत रांजणगाव गणपती ग्रामपंचायत या ठिकाणी आज आपण अ, महिला स्वयंसहायता गटांचा खूप मोठ्या प्रमाणावरती अ, कर्ज मेळावा किंवा कर्ज वाटप मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कर्ज वाटप मेळाव्यासाठी उपस्थित ग्राम रांजणगाव गणपतीच्या सन्माननीय सरपंचताई सुवर्णाताई वायदांडेजी, उपसरपंच श्री श्रीकांतजी पाचुंदकर, श्रीयुत Diwakar sir, zonal head H D F C, Shriyut Prasenjit Alone sir, regional head H D F C, Shriyut Ajayji Shinde sir, cluster head शेती विभाग H D F C bank, Sachin Ubale sir, Shriyut Ansaji Shinde, branch manager H D F C bank Ranjangaon, Ajinkya Thite अभियान व्यवस्थापक, शेळके सर शाखा प्रमुख H D F C bank, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित सन्माननीय आपल्या सर्व बचत गटाच्या महिला भगिनी, मी सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आपली मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. मला सकाळी आमदार महोदय यांनी बोलवल्यामुळे मला वेळेत कार्यक्रमासाठी उपस्थित राहता आलं नाही आणि त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषदेला अर्जंट मीटिंग लागल्यामुळे थोडी जरा घाई झाली, याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण जर बघितलं एकूण आपल्या अठ्ठावीस बचत गटांना जवळजवळ एक कोटी सत्तर लाख रुपयाचं कर्ज वितरण आपण आज या ठिकाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारचा खूप मोठा म्हणण्यापेक्षा की आपलं जे फायनान्शियल टार्गेट आणि फिजिकल टार्गेट आहे बचत गटांच्या लिंकेजचं, तर खूप मोठा असा आपण कर्ज वाटप मेळावा आज आपण या रांजणगाव गणपती गावामध्ये घेत आहोत. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की मला या ठिकाणी स्पेशल धन्यवाद खरंच एच डी एफ सी बँकेचे व्यक्त करायचे आहे. फक्त रांजणगावच नाही तर पूर्ण तालुका असेल किंवा जिल्ह्यामध्ये स्वयंसहायता बचत गटांच्या आर्थिक समावेशन असेल किंवा त्यांच्या व्यवसायासाठी जे काही मदत असेल, ती कर्जरूपी असेल किंवा इतर जे काही स्वरूपाने आपल्याला मदत करता येते, त्या सर्व अंगाने एच डी एफ सीच्या सर्व प्रशासन असेल, एच डी एफ सीच्या सर्व ब्रँचेस असतील, आपल्याला सदैव अशा कार्यतत्पर पद्धतीने मदत करत असतात आणि डेडिकेटेडली त्यांच्या ब्रँच ह्या आपल्या बचत गटांच्या उद्धारासाठी कार्यरत आहेत. म्हणून आज स्पेशल सर्वच एच डी एफ सीचे सर्व.